नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली खंबाळ पाडा परिसरातील धक्कादायक घटना. सापाच्या चावाने 4 वर्षीय बालिकेचा मृत्यू, उपचार घेत असलेल्या मावशीचाही मृत्यू. शास्त्रीनगर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा कुटुंबियाचा आरोप. मयत मुलीचे कुटुंबीय संतापले, थेट KDMC आरोग्य विभागाच्या वैद्यकीय अधिकाऱ्याला धरले धारेवर.
अधिकाऱ्याच्या दालनात ठिय्या देत विचारला जाब, जोपर्यंत संबंधितावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत येथून हटणार नाही. त्यावेळी मुलीच्या नातेवाईकांनी संतप्त होत डॉक्टरांवर कारवाई करा अन्यथा KDMC रुग्णालयासह मुख्यालयाला टाळे ठोकू असे सांगत आपली संतप्त प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी सांगितले, सदोष मनुष्यवधाला दोन मुलीच्या मृत्यूला जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि त्यांनी आम्हाला तसं लेखी आश्वासन दिलेले आहे. आम्ही ते आंदोलनासाठी बसलो होतो. साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन आमच्याकडे उपलब्ध नव्हती म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या आहेत, एक 4 वर्षाची आणि एक 24 वर्षाची. 24 वर्षाच्या मुलीचे पुढच्या महिन्यात लग्न होते. आमच्यावर काय बितली आहे आम्हाला माहीत आहे. या अधिकाऱ्यांना त्यांचं काही पडलेलं नाही. 3400 कोटींच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा वार्षिक बजेट आहे, त्यातल्या 2 कोटी तर आरोग्यावर खर्च करा, 10% तरी त्यांच्यावर खर्च करा. तुम्ही कसला टॅक्स घेताय? जर या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर त्यांना उग्र आंदोलन करू आणि शास्त्रीनगर रुग्णालयाला लॉक करून टाकू असे संतप्त प्रतिक्रिया देत मृत मुलींच्या कुटुंबियांनी योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. कोमल भोसले तसेच युवक काँग्रेसचे विमलेश विश्वकर्मा, विष्णू जाधव, शोएब शेख, श्रेयस सिंग, अंकुश शिंदे, अरुण खान, अंगद संदेश आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दोषी असतील, ह्या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे उपलब्ध नव्हती म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक 4 वर्षाची आणि एक 24 वर्षे. 24 वर्षाच्या मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काही पडलेलं नाही आहे. 3400 करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातलं 2 करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक 10% तरी त्याच्यावरती खर्च करा.
आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
3,500 कोटीचं बजेट असलेली आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधारण उपचार म्हणजे सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आहेत. आज तुम्ही बघू शकता शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर MRIच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत, व्हेंटिलेटर उपलब्ध नाही आहेत. कोट्यावधी रुपयेचे खर्च करून 700-500 कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे.
कॅन्सर झालं, कॅन्सर.
कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.